Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Palghar जिल्ह्यात होळी सणानंतर ठिकठिकाणी भव्य यात्रा उत्सवाला सुरुवात झाली असून जव्हार शहरात देखील जगदंबा मातेच्या बोहाडा उत्सवाला सुरुवात झाली आहे. जव्हार शहरातील शिवनेरी नगर या ठिकाणी नुकताच बोहाडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदिवासी संस्कृतीचा नृत्याविष्कार म्हणून बोहाडा समजला जातो. रामायण महाभारतातील देवदेवतांचे मुखवटे परिधान करून वेशभूषा करून सोंगे नाचवली जातात. संबळ पिपाणीच्या सुरात ठेंब्यांच्या उजेडात सोंगे नाचवले जातात. हा बोहाडा उत्सवात सदोतीस सोंगे नाचविण्यात आली. या बोहाड्यात निवडणूक अधिकाऱ्यांकडून समाजातील मतदारसंघ मतदारात मतदानाविषयी जनजागृती व्हावी तसेच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृती करण्यात आली. या बोहाडा यात्रोत्सवात तरुणाई, वयोवृद्ध, सर्व वयोगटातील मंडळी अगदी रममाण झाली होती. प्रतिनिधी Bharat Gawari, N T V news Marathi, Jawhar, Palghar.